Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
सदाभाऊंनी जवळपास एक तास भाषण केलं, यामध्ये त्यांनी वेगवेगळे मुद्दे मांडले आणि त्यांनी असं म्हटलं की नगरपालिकेत गुंड प्रवृत्तीचे लोक येऊ नयेत म्हणून मी उतरलोय. तुमच्याकडे गुन्हेगार म्हणून बघितलं जात आहे का?
तर सदाभावांना त्यांच्या आमदारकीत मी काम केलं, त्यांच्या आमदारकीत फिरलो, तेव्हा त्यांना दिसलं नाही का असं का? ज्यावेळी मी नगरपालिकेतला सी ओ मुख्याधिकारी घालवलं तेव्हा त्यांना दिसलं नाही का? हे राजकारणातला मुद्दा आहे.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Om jewellers, Saraf Peth, bank of Maharashtra समोर विटा. Shri Bhagwan Dhamale Gardikar, doctor Vishal Shinde Morale. S S communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं पत्रकार परिषद आयोजित केल्या. या पत्रकार परिषदेमध्ये मी काल आपण जी घेतली परिषद त्यात दोन तीन मुद्दे उपस्थित केलं होतं. ओबीसी पुरुष दत्तात्रय मेटकरी याच्यावर कोण त्याच्यावर झालेला अन्याय, त्याची जमीन लिहून घेतली, ह्या विषयात मी काल लोकांना बऱ्यापैकी माहिती दिल्या. आज काल त्यांच्या रात्री झालेल्या सभेत त्यात भाऊने मान्य केलं की मेटकरी हा पुरुष मनोरुग्ण होता. म्हणजे जनतेपुढे मला जे आणायचं होतं मनोरुग्ण आहे का नाही स्वतः काल भाऊनीच कबूल केलं. ते विषय थोडा मागं ठेवूया. दुसरा जो विषय त्याची चर्चा चालू झाली माझ्याबद्दल किंवा आमच्या पार्टीबद्दल की बाबर बाबरांनी आम्हाला सांगितलंय, बाबरांनी मला सगळं सांगितलं बाहेर काढायला, अशी चर्चा चालू आहे की मला बाबरांनी सगळं डॉक्युमेंट पुरवले, मग मी सगळी माहिती बाहेर काढली. असं काय घडलं नाही. ज्यावेळी मी आत्तापर्यंत चार वर्षात नगरपालिकेत जी आमची भूमिका पार पाडत होतो पक्षाची, विरोधक विरोधकाची, त्यावेळी मी बरेच आंदोलन केलेत. नगरपालिकेचा जो मुख्याधिकारी औंधकर त्याला स्वतः मी घालवलं. लोकांना त्रास द्यायचा, लोकांना पैसे मागायचा, त्याला स्वतः मी घालवलं. काल त्यांनी कबूल केलं, पण त्यांनी माझं नाव घेतलं नाही काल त्यांनी. दुसरा विषय असा आहे की भाजी भाकरीचा गाडा होता, तो गाडा आमदारकी किंवा करताय भाषण बघताय पाटील नाही, बोललं नाही. मध्यंतरी डिझेल घोटाळा नगरपालिकेतला मी बाहेर काढला, ते थांबला. डिझेल नगरपालिका सगळं थांबवलं. ते पण स्वच्छता कर्मचारी कमी पगार काढत होते, घंटा गाड्या कमी जास्त करत होते, त्यांच्या वाहनाचं बिल पैसे मागायला जमा करत नव्हते, सगळं बाहेर काढलं. त्यावेळी पाटील तिची टीम काही बोलली नाही. नगरपालिकेचे जे करवाढीचा विषय होता मध्ये स्वर्गीय आमदार अनिल बाबांना त्यांच्या काळात करवाढीचा विषय चालू झाला होता. त्यावेळी त्यांनी त्या नगरपालिका प्रांत व मुख्याधिकाऱ्यांनी ठराव करून ते करवाढीचा विषय केलता. असं माझा आरोप आहे की ह्या दोघांनी ठरवून जे टेंडर दिलं त्याचा इथे काय संबंध नाही. ते लांबची कंपनी आहे, बाहेरची कंपनी आहे. त्या दोघांनी ह्याचं पाकिट घेऊन त्याला ते टेंडर देऊन त्यांनी करवाढीचा विषय केला. प्रत्येक युनिटला आठशे त्र्याहत्तर रुपये काय तर आहे त्यांचं दर. त्यावेळी सुद्धा पाटले पार्टी बाबर पार्टी काय बोलले नाही, त्यावेळी दोघं पण गप होते. त्यावेळी फक्त पंकज दबडे व त्याची सर्व टीम आमच्या पक्षाच्या माध्यमातून आम्ही आंदोलन केले. त्यावेळी कोणीही काय बोललं नाही मला. हे सर्व मी बाबरांच्यावर आंदोलन केले, आमदार आंदोलन केले. त्यावेळी यांना वाटत होतं की ती ती लोक चर्चा करायची की ह्यांना सुपारी दिल्या पाटलांनी, पाटल्या बाजून बोलतोय, पाटला पाटलांनी सांगितलं हे बोलतोय, असं काही नाही. ज्यावेळी आमदार साहेब किंवा त्याची टीम चुकीचं काय करतात मला सापडेल, डॉक्युमेंट माझ्याकडे पाहिजे, ती मी त्यांच्या विरुद्ध थांबणार नाही. नगरपालिकेचा कचरा ठेका हा आमदारच्या कार्यकर्त्याकडे होता, तो मी सगळं बाहेर काढलं. मी त्यावेळी कोण म्हणलं नाही बाबा हे चुकीचं करतोय, चुकीचं वागतोय, काय करतोय, चाललंय काय. आता जर मी काल त्यांचाच विषय बाहेर काढला ह्या ओबीसी पुरुष दत्ता मिटकरीचा, त्यावेळी जर काय काही लोक चर्चा करत असले बाबरा सांगण्यावर ह्यानं हा विषय बाहेर काढलाय, तर पूर्ण साफ सगळं खोटं आहे. नगरपालिकेच्या ह्या चार वर्षाच्या कार्यकाळात प्रशासकाच्या जे आमदार सगळे बघत होते त्यांच्या विरुद्ध फक्त पंकज दबडे टीम बांधल्या. त्यावेळी वैभवदादा पाटील काही तोंडात शब्द काढला नाही, नगरपालिका कुठल्याही आंदोलन केलेलं नाही, हे जनतेसमोर आलं पाहिजे. नगरपालिकेच्या प्रशासकीय काळात जी वरनं कामं आली ती स्वतः वैभवदादांनी केली. त्यांच्या कुठल्याही खालच्या कार्यकर्त्याला त्यांनी एकही काम दिलेलं नाही. तुम्ही ते त्यांच्या कार्यकर्त्याला माहिती घ्या. आता विषय आला कालचा. कालच्या विषयात थोडे त्यांनी बगल दिली. आमचा मुद्दा होता की तुम्ही दस्त काय केला, ओबीसी पुरुष दत्ता मिटकरी दस्त काय तुम्ही केला, हा दस्ता आहे माझ्याकडे, तुम्ही काल सगळ्यांना दस्त दावला तुम्हाला मी. त्यांनी जी काल सभेत सांगितलं ती पूर्ण माहिती खोटी आहे. कालच्या मी पत्र मी तुम्हाला विनंती केली होती की तुम्ही त्याला अर्धा तास त्याला बोलवा, म्हणजे मुलाखत घ्या, तुम्ही त्याला चार प्रश्न विचारा, तो सांगतो नाही बघा. त्याला आणताना काल त्यांनी पूर्णपणे त्याच्या आणि त्याच्या त्या बहिणीला पूर्णपणे अभ्यास करून शिकवून त्यांना आणलेलं. ते बोलताना थोडी अडगळले. ज्यावेळी तो दत्ता मेटकरी पुरुष बोलला, मामा बोलले, वैभवदादांचे मामा, ते काय बोलले त्यावेळी त्यांनी माझा जागे दस्त केला असं सांगितलेलं नाही.
तिने सांगितलं पाहिजे होतं, माझी जागा ह्यांनी घेतली नाही, काय खरेदी केली नाही, तो विषय यांनी पूर्ण डायव्हर्ट केला. बबीदाची जी आत्ती किंवा मावशी आहे त्यांनी जी काल तयार केली ती लास्टला ती भाषा सांगताना बघा, तिला साईडने हातात ओढून साईड त्यांनी काढल्या. जशी जास्त लागली बोलाय का नाही, ती म्हणली की आमची काय प्रॉपर्टी लिहून घेतली नाही. मग दस्त कसा केला? ती संमती असायला आहे का? शोभा बाळू शेळके दस्त संमती घेतली ह्याच्यात. म्हणजे मी काय खोटं असं पण जनतेपुढे सगळं आलं पाहिजे. शे तिथं शिपाई म्हणून काम करत्या, अठरा वर्ष झाले तिथं, तिने बरोबर सांगितलं किंवा त्या त्या मिटकरीने क्लिअर सांगितलं की मी शिपाई म्हणून काम करतोय आदर्श कॉलेजवर. त्या मिटकरी साहेबांचं मामांचं वय आहे सत्तर वर्षे च्या आसपास आहे. भाऊनी काल सांगितलं माझं वय सत्तर वर्ष वय आहे. सत्तर वर्ष वयाच्या माणसाला शिपाई म्हणून तुम्ही काम करून घेणार का? दुसरा मला प्रश्न असा आहे की त्याची दहा ते बारा कोटीची प्रॉपर्टी तुम्ही तुमच्या नावावर करून घेतल्या, मग तुम्ही त्याला तिथं शिपाई म्हणून ठेवला का तुम्ही त्याला लपवून ठेवलाय, हे लोकांना कळायला पाहिजे. त्यांनी काय सांगायचं सांगू द्या. त्या पुढचा विषय असा आहे की एक वर्ष तुमच्या शिपाई म्हणून तो काम करतोय, त्याची तुम्ही पगार स्लिप, शिपाईला पगार पाहिजे नाही काम करताना, ती पगार स्लिप तुम्ही लोकांच्या पुढे तुम्ही आज आणा, तुम्हाला असं दिसतो तुम्हाला वेळ आहे, लोकांना दावा हा शिपाई आहे माझ्याकडे काम करतो, याला पगार देतोय मी. लोकांना खरं लोकांच्या समोर आलं पाहिजे वा शिपाई आहे काय तिथं त्याला लपवून ठेवला तिथं त्याला यांनी, त्याला तिथं बंगला लावते ते, त्याला काम साफसफाई लावते करायला, लोकांना क्लिअर करायला पाहिजे नक्की भूमिका काय. त्याला त्याच्या बहिणीच्या घरी सोडला पाहिजे होता. तुझा मामा आहे ना, त्याची बहीण सांभाळत्या, बहिणीचा सोडा पाहिजे राहील त्याला, त्यांनी तिथं काय ठेवलं पाहिजे मी त्याला. आणि दुसरा असा विषय आहे की माझे त्यांना आव्हान करतो मी गोवे पाटलांना, दादा तुम्ही जो मनोरुग्ण ओबीसी पुरुष दत्ता मिटकरी दिवसभरात तुम्ही त्याला अर्धा तास समोर आणा, पत्रकारांसमोर आणा, अर्धा तास तुम्ही मी आणि पत्रकार ती मुलाखत घेऊया अर्धा तास, तुम्ही दहा प्रश्न त्याला विचारा, एकाचं उत्तर देऊ शकत नाही तो. मला माहिती आहे त्यांना काही कळत नाही, त्यांना काल शिकून येताना आणलं काल त्यांना जागेत बस झालं, त्यांना सांगता आलं काल त्याला, त्याला सांगता आलं नाही त्याला. आणि ओबीसी समाजाच्या पुरुषावर अन्याय होतोय. तुम्ही आता मतं मागताय लोकांसाठी, ओबीसीसाठी मतं द्या, आम्ही हे करतो आम्ही ते करतो, सगळं खोटं आहे. ह्यांना काय घेणं देणं नाही, ह्यांना फक्त पैसा आणि सत्ता, बाकीच्यांना काय घ्यायचं नाही. थांबा जरा. भाऊनी काल भाषणात पण सांगितलं की ओबीसी पुरुष आहे, सॉरी भाऊनी सांगितले की हा मनोरुग्ण होता, मग म्हातारपणी मनोरुग्ण बरा होईल का हा असा आजार राहील कायमचा? कारण त्यात सुद्धा असा विषय आहे की तिथे जे कॉलेजमध्ये शिक्षक लोक सगळे आहेत, पस्तीस लाख रुपये कर्ज काढले, बोगस डॉक्युमेंट देऊन तिथं त्यांना काही लोकांना पगार आहे तीस पस्तीस चाळीस हजार रुपये, त्यांनी पगार स्लिप तयार केली अडीच लाख रुपये त्यांची पगार स्लिप वाढवून लावल्या, बोगस त्यांनी कर्ज काढले ह्या आठवड्यातच. त्याचा माझ्याकडे पुरावा पण आहे, त्या माझ्याकडे नावं आली त्यात माझ्याकडे इलेक्शन लागलंय, तुम्ही प्रचार तुम्ही करताय का लोकांना नाटक फसला तुम्ही? शिक्षकांच्या नावावर तुम्ही बारा कोटी रुपये कर्ज का काढलं हे तुम्ही जनतेला सांगा. तुम्हाला दिवसभर वेळ आहे आज, तुम्ही सांगा आम्ही नाही काढले, मी तुम्हाला पुरावा देतो, पुन्हा नावावर तुम्ही किती पैसे काढले ते. हे जनतेला कळायला पाहिजे. तिथं जे स्टाफ आहे त्यांचा स्टाफ पूर्ण त्यांचा दबावात आहे, त्यांच्या नरड्यात फास लावला ह्यांनी, ज्याला चाळीस हजार पगार आहे त्याच्या नाव पस्तीस लाख कर्ज काढले ह्यांनी. त्यांचे जे मुख्य हे आहेत आपले मुख्याध्यापक आहेत त्यांच्या ह्याचे प्रिन्सिपल आहेत महाजन साहेब, त्यांना बेचारा कर्ज काढले. सगळे तिथले टीम त्यांची डिस्टर्ब आहे, शिपाई नाव त्यांनी कर्ज काढले तिथल्या, त्यांनी तिथं कोणाला सोडलं नाही. हे लोकांच्या पुढे आलं पाहिजे. आणि ह्या विषयात मी बाहेर काढले की ते म्हणतात की बाबरांनी मला सांगितले, पूर्ण मुद्दा खोटा आहे. बाबरांचं मी मध्ये मध्ये बरंच बाहेर काढले मी. आणि आज मी पत्रकारांना विनंती करतोय की तुम्ही दत्तात्रय मेटकरीला आणि त्यांना बसवा समोर समोर अर्धा तास वैभवदादांना बोलवा, मी तिथे येतो, त्याची मुलाखत तुम्ही घ्या, त्यांना प्रश्न विचारा, उत्तर देतो का बघा बघा तुम्ही, मी तुम्हाला दिवस वेळ आहे आज. आणि जाताना एकच सांगतोय मी विटा जनतेला की वैभव पाटलांनी ह्या आठवड्यात बारा कोटी रुपये कर्ज शिक्षकांना उचललं या, त्याची तुम्ही माहिती घ्या. तुमच्या संबंधित शिक्षक असतील आदर्श आदर्श कॉलेजमधले, आणि पाटलांच्याकडे पैसे आहेत, बाबरांच्याकडे पैसे आहेत, हे सर्व पैसे इलेक्शनात वापरणार काढणार ते आता पैसे, ह्या पैशाचा उपभोग घ्या तुम्ही, कुणाचा सोडू नका. आमची पार्टी नवीन आहे, आमच्याकडे उमेदवार सर्वसामान्य घरातले आहेत, उमेदवारांची तुम्ही माहिती घ्या सगळी. तुम्हाला विनंती करतो की आम्हाला बाबा जनतेने भरपूर मतदान द्यावं, आम्हाला सत्य द्यावं येऊन द्यावं, तुमची लोकांची कामं करायचं आमचे आहे, तुमचं कोणते काम थांबणार नाही, तुमच्या असं कोणताही अन्याय होणार नाही. इथून पुढे मी आमदार किंवा त्याची जे जवळची तिची टीम आहे त्यांच्याकडे चुकीचा झाला कारभार जनतेपुढे शंभर टक्के मांडू.
अं, सदाभाऊंनी जवळपास एक तास भाषण केलं, यामध्ये त्यांनी वेगवेगळे मुद्दे मांडले. तर त्यांनी असं म्हटलं की नगरपालिकेत गुंड प्रवृत्तीचे लोक येऊ नयेत म्हणून मी उतरलोय. तुमच्याकडे गुन्हेगार म्हणून बघितलं जात आहे का मग?
आता सदाभावांना त्यांच्याबरोबर आमदारकीत मी काम केलं, त्यांच्याबरोबर आमदारकीला फिरलो, तेव्हा त्यांना दिसलं नाही का असं का? ज्यावेळी मी नगरपालिकेतला सी ओ मुख्याधिकारी घालवलं तेव्हा त्यांना दिसलं नाही का? हे राजकारणातला मुद्दा आहे.
काल अं, सदाभाऊंनी जे भाषण केलं त्यावरून तुम्हाला काय वाटतं नेमकं? म्हणजे पुन्हा एकदा भावनिक साध घातली का खरा प्रश्नाला मु- त्यांनी पुढे आणलं?
त्यांनी खरा प्रश्न बगल दिले. त्यांनी विट्याचं विजन काय सांगितलंच नाही लास्टपर्यंत ना. तुम्ही भाषण स्टार्ट करून बघा, मी काय केलं इतक्या वर्षात आणि काय म्हणजे विट्याचं विजन त्यांनी काय सांगितलं. त्यांनी त्यांनी विट्याचं विजन सांगायला पाहिजे होतं काल भाषणात, बाबा मी असं करणार तसं करणार. आता ते शिवाजी चौकातली जागा आहे, दहा वाजले तिथे बिल्डिंग होईल का पार्किंगची? लिफ्ट लिफ्ट गाड्या बसतील का पार्किंगवर? त्यांचं पूर्ण विजन चुकीचं. त्यांनी भावनिक साथ गाठले लोकांना, पण लोकांना कळाले आता भावनिक उपयोगच नाही, परत भाऊ नसते तर लोकांना सगळं परिणाम मतात तुम्हाला दिसेल.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.